नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरामध्ये कालपासून पावसाची संततधार सुरू आहे. 24 तासात 53 मिलीमीटर पावसाची नोंद पर्जन्यमापक यंत्रावर झालेली आहे. आज अखेर 1650 मिलीमीटर पावसाची नोंद पर्जन्यमापक यंत्रावर झालेली आहे. दरम्यान वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणीपातीत वाढ होते. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणीपाती नियंत्रित ठेवण्याकरिता धरणातून आज सायंकाळी 4 वाजता वक्रदाराद्वारे सुरू असणारा 2870 क्युसेक विसर्ग वाढवून तो 6900 क्युसेक आणि विद्युतगृहातून चालू असणारा 1630 क्युसेक असा एकूण 8530 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात येतोय. त्यामुळे नदीच्या पाणीपातीमध्ये वाढ होताना दिसते आहे, होणार आहे. पाऊस चालू राहिल्यास किंवा वाढत गेल्यास परिस्थितीनुसार विसर्ग कमी जास्त करण्यात येईल. तरी नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतो आहे, असं वारणा धरण व्यवस्थापनेकडून सांगण्यात आलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.